रात्री वृषालीकडून राजमाता कुंतीदेवीची आणखी एक महत्त्वाची वार्ता कानी लागली. राजसभेचं कामकाज असं काय चाललं ते पाहावं या कुतूहलानं आणि दुर्योधनाची बहीण दुःशका दुःशलादेवी हिच्या आग्रहानं वृषाली राजसभेत स्त्रियांच्या सौधात येऊन बसली होती. तिला पाहताच राजमातेनं तिला एका दासीकरवी आपल्याजवळ बोलावून घेतली व शेजारी बसवून घेतलं. तिच्या पाठीवरून त्यांनी प्रेमभरानं हातही फिरविला. वृषालीनेही त्यांना आदरानं वाकून वंदन केलं. राजसभेचं सर्वच कामकाज संपेपर्यंत ती राजमातेशेजारीच बसली होती. तिच्याजवळच दुःशलादेवी होती. ती वृषालीला अधूनमधून अनेक प्रश्न विचारित होती. राजमाता जवळच असल्यामुळं शक्यतो दबक्या आवाजात ती तिच्या प्रश्नांना उत्तर देत होती. दुःशलादेवीनं एक प्रश्न तर तिला अतिशय खोचक विचारला होता. मला तो प्रश्न वृषालीच्या तोंडून ऐकण्याची फारच उत्सुकता लागली. तिनं तिला काय उत्तर दिलं हेही मला पाहायचं होतं, पण काही केल्या ती तो सांगायला तयार होईना. ती म्हणे, मला तिचा तो प्रश्न सांगायला लाज वाटते. मी तिला खोदून खोदून विचारलं. तिची अनेक आर्जव केली पण व्यर्थ. ती काहीच दाद देत नव्हती. काही झालं तरी स्त्रियांच्या मनातलं असंही काही गुपित अट्टहासानं काढून घेणं केव्हाही अवघडच. जगात सर्वात सखोल आणि कधीही अंत न लागणारं काय असेल तर ते स्त्रियांचं मन. त्यांच्या मनातील रहस्य काढून घ्यायचं असेल तर त्याला एक राजमार्ग आहे. तो म्हणजे त्या रहस्याचा आपला आपणाला काहीच महत्त्व वाटत नाही असं भासविणं. असं झालं की मग जे पाहिजे ते नेमकं त्यांच्या तोंडातून ऐकायला मिळतं. कधीकधी मूळ घटनेत भर घातली जाऊन वृषालीनं माझी तहानलेली उत्सुकता ओळखून जाणीवपूर्वक तो प्रश्न काय होता ते मला सांगायचं टाळलं. स्त्रिया म्हणजे खरोखरच वळवाचा पाऊस. पाहिजे त्या वेळी वळणार येणार नाही, नको तेव्हा निश्चित कोसळेल. वृषाली तो प्रश्न असाच केव्हातरी मला आपोआप सांगणार होती. मला धीर होता. वैवाहिक जीवनाची परिपूर्णता पुत्रसौख्यात असते. पुत्रमुख पाहताना पित्याला आपलं जीवन धन्य झाल्याचा एक अननुभूत आनंद प्राप्त होतो. गर्भधारिका वृषाली अनेक दुर्मिळ फळांची आणि हरतऱ्हेच्या वस्तूंची मागणी करत होती. तिची मागणी पुरविताना मी केलेल्या थट्टेनं ती लाजून चूर होई. सगळ्या राजवाड्यावर तिचे सर्व हट्ट पुरविण्यासाठी सेवक सेविका धावपळ करीत होत्या.
खऱ्या अर्थानं ती अंगराज्ञी झाली होती. वृषालीला होणाऱ्या पहिल्याच पुत्राचं नाव काय ठेवावं याचा मी काहीतरी कितीतरी विचार केला. पण योग्य नाव सुचत नव्हतं. ते काम तिच्यावर सोपवण्यातच शहाणपणा होता. मी निवडील ते नाव निश्चित शोभणारं असणार होतं. माझ्या मनात एकच विचार वारंवार घोळत होता. माझ्या या पुत्राला कवचकुंडलं असलीच पाहिजेत. कसा दिसेल तो त्या कवचकुंडलात? मी लहानपणी दिसत असेन ना तसाच तो दिसणार. शेवटी वृषालीला पुत्र झाला. पण पण त्याला कवचकुंडलं काही नव्हती. माझं मन शंकेने घेरून गेलं. तो सशक्त होता पण कुंडलहीन कुंडलहीन होता. त्याचं नाव काय ठेवावं याचं औत्सुक्य मला राहिलं नाही. त्याला कवचकुंडलं का नाहीत या शंकेने मात्र माझं मन पोखरलं जात होतं. त्याचं नाव सुदामन ठेवलं गेलं. त्याच्या नामाभिकरणानिमित्त वाड्यावर प्रचंड भोजन समारंभ झाला. आपल्या कुठल्याच पुत्राला कवचकुंडलं असणार नाहीत असं होणार नाही एवढं एकच समाधान मी माझ्या मनाचं करीत होतो. या पुत्राला नाही पण दुसऱ्याला तरी निश्चित कवचकुंडलं असतील अशी मी मनाची समजूत घालीत होतो. आशा हीच जीवनाची सर्वात महान शक्ती असते. पौरजन मला घाबरत होते. मी म्हणजे जगात असलेल्या नसलेल्या सर्वच दुर्गुणांचा जिवंत पुतळा आहे. मी म्हणजे अहंकाराचा एक महावटवृक्ष आहे. माझ्या डोळ्यात जगाला दग्ध करणारा भयानक अग्नी आहे असा अनेकांचा समज होता. अनेकदा त्यांच्या बोलण्यातून तो मला प्रतीत होई. म्हणजेच दुर्योधन. तो अपसमज आहे की नाही ते मला काहीच सांग सांगायचं नाही. पण ज्याला जग दुर्गुण म्हणतं तो दुर्गुण म्हणजे तरी काय? कुणाला तरी ते निश्चितपणानं सांगता येईल का? कारण मला माहीत आहे दुबळ्या मनाच्या कर्तृत्वशून्य माणसांनी निर्माण केलेल्या या सर्व खोट्या आणि खुळ्या कल्पना आहेत. कारण त्या कृतीला जग एकदा सद्गुण म्हणतं त्याच कृतीला दुसऱ्या वेळी ते दुर्गुण म्हणतं आणि ते बरोबरही असतं. उदाहरणच द्यायचं झालं तर मानवाच्या हत्येचं देता येईल. एखादा ज्वलंत देशप्रेमी माणूस आपल्या राज्यातील एखाद्या घरभेद्याला ठार मारतो. जग अशा मरणाऱ्याला राष्ट्रभक्त म्हणून ओळखतो. त्याच्या नावाचा गगनभेदी जयजयकार करतं. पण एखादा लुटारू धनाच्या लोभानं एखाद्या वाटसरूच्या डोक्यात परशु घालतो. जग त्याला हत्यारा म्हणतं. कृती एकाच प्रकारची असते. एका माणसाकडून दुसऱ्या माणसाच्या हत्येची.
पण जग एका मारेकऱ्याला राष्ट्रभक्त म्हणतं तर दुसऱ्याला वधिक म्हणतं. एका ठिकाणी तो सद्गुण मानला जातो तर दुसऱ्या ठिकाणी तो दुर्गुण ठरतो. दोन्ही गोष्टी बरोबर असतात. म्हणूनच मी म्हणतो की दुर्गुण सद्गुण या सगळ्या कल्पना आहेत. काही वेळा भीरू मनाच्या भेकड माणसांनी आपली दुर्बलता लपवण्यासाठी त्या हेतूत तयार केलेल्या असतात. वेडं जग या कल्पनांना आदर्श मानून त्यावर हजारो वर्ष चालत आलेलं आहे. माझ्या मते जगात एकच सद्गुण श्रेष्ठ आहे. जगात केवळ एकच कल्पना चिरंतन असते, शाश्वत असते. आजपर्यंत हे जग एकाच बिंदूपुढं नमलं आहे. तो सद्गुण म्हणजे सामर्थ्य. सामर्थ्याशिवाय माणूस म्हणजे मुळाशिवाय वटवृक्ष आणि मुठीशिवाय खडक. सामर्थ्य नुसतं दंडाचंच नव्हे तर बुद्धी आणि दंड, राजदंड या दोहोंचं एकवटलेलं सामर्थ्य. मी अशा सामर्थ्याला महत्त्व देतो. अशा सामर्थ्यानं नटलेला रास पुरुषश्रेष्ठ आकाशाचा पट फाडून तारांकांचीही हिरे माणकं पृथ्वीवर आणू शकतो. मी अशा सामर्थ्याचा पूजक होतो आणि म्हणूनच जग मला गर्विष्ठ मानित होतं, अहंमन्य म्हणत होतं. सगळं हस्तिनापूर माझ्या पश्चात माझ्या नावानं बोटं मोडत. दुर्बल तेवढंच करू शकतात. मी अहंमन्य नव्हतो असं कंठशोष करून मला कुणालाही सांगायचं नाही. कारण मी ते तसं सांगून कुणालाही पटणारही नाही. पृथ्वीवर रेंगाळणाऱ्या किड्यांना आकाशात स्वैर भटकणाऱ्या मेघराजाची काय कल्पना येणार? लोक मला अहंमन्य आणि ताठर म्हणत होते. सुखेनैव म्हणत. मला त्याची आता क्षिती नव्हती. कारण मला पूर्ण माहीत होतं की जगापुढं नमून आणि दबून वागलं की हेच जग त्याला मवाळ आणि अळणी म्हणेल. मग जगात माणसानं वागावं तरी कसं? <clears throat> ज्याचा जो स्थायी भाव असेल त्याप्रमाणे. आत्मसंयमनाच्या गप्पा कोणी मार मारीत असेलही, पण आपल्या स्थायी भावाप्रमाणंच जो तो वागत असतो. आणि ते निसर्गाला धरूनच आहे. वाघाच्या पिल्लांना हरणं कशी पकडावीत हे शिकवताना वाघाला कुणी कधीतरी पाहिलंय का? माणसाचंही तसंच आहे. माणसाचं कसं मत हत्तीसारखं असावं, तसाच एखादा प्रसंग आल्यास जगाला कायमची आठवण राहावी अशी जबरदस्त धडक देण्याची धमक त्याच्या गंडस्थळात असावी. आणि यात चूक तरी काय आहे? ज्याला धाडसी धाडसाची आवड नाही तो पुरुषच नव्हे. संयम, सहनशक्ती, औदार्य, त्याग, सहिष्णुता हे सगळे सद्गुण घोटीव दगडांच्या सुडौल मंदिरात बसून धुपाच्या सुगंधात ऐकताना बरे वाटणारे केवळ पोकळ शब्द आहेत.
भोंगळ पुराणं आहेत. कारण जीवन हे असं मंदिर नाही, ते एक सदैव पेटलेलं यज्ञकुंड आहे. जन्ममृत्यूच्या श्वासोच्छ्वासांनी रटारटलेलं एक अखंड रणांगण आहे. रणांगणात एकाच गोष्टीला महत्त्व असतं आणि ते म्हणजे सामर्थ्याला. सामर्थ्यातून निर्माण होणाऱ्या धैर्याला. जग जे गतिप्रिय असतात त्यांनाच ते पटतं. जे स्थितिप्रिय असतात त्यांना हे पटणार नाही. उलट ते नेहमीच पांचट तत्त्वज्ञानाचा शाब्दिक कीस काढण्यात गुरफटलेले असणार. मी जीवनभर निर्धारानं आणि निश्चयानं कास धरली होती ती सामर्थ्याची आणि अमोघ धैर्याची आणि काय वाटेल ते झालं तरी मी शेवटपर्यंत ती तशीच धरणार होतो. नगरजन त्याला सद्गुण म्हणोत किंवा दुर्गुण म्हणोत, मला ते दुर्योधन म्हणत आणि युधिष्ठिर म्हणत तसं सुयोधन म्हणोत, त्याचा विचार करण्याइतपत अवसरही माझ्याजवळ नव्हता. <clears throat> राजपुत्रांना तो कधी करूही नये. युधिष्ठिराला पितामह आणि महामंत्री विदुर कुरूंचा युवराज मानत असावेत. तसा त्यांच्या तोंडून त्याचा निसटता निर्देशही होई. युवराजपदाचा तसा अभिषेक मला त्या युवराजपदाचा तसा अभिषेक मला वा त्यालाही झालेला नव्हता. म्हणूनच मी आग्रहानं सर्वांकडून आवर्जून युवराज असंच संबोधून घेई. दुसरा महत्त्वाचा आक्षेप होता तो माझ्या घाऱ्या डोळ्यांवर. सगळेजण माझ्या घाऱ्या डोळ्यांबद्दल आपसा आपापसात कुजबुजत. त्यांच्या मते माझे घारे डोळे जगाला जाळून काढणारे आहेत. माझ्यासमोर मात्र कुणीच तसं उघड बोललं नव्हतं. तसं बोलण्याचं धैर्य केलंच तरी मी त्याला ताडकन उत्तर दिलं असतं, ही केवळ शुद्ध असूया आहे. आजपर्यंत काय या जगात घाऱ्या डोळ्यांची माणसं कधी झालीच नाहीत? त्या सर्वांनी काय जग जाळूनच काढलं आहे? आणि काढलं असेल तर तुम्ही जिवंत कसे? जिवंत आहात ती काय मग जगाची केवळ राख आहात? वास्तविक घारे डोळे हे एक सौंदर्याचं अप्रतिम असं लक्षण आहे. आपणाला असे डोळे मिळाले नाहीत म्हणूनच सर्वजण माझ्याबाबत अशी चोरून टीका करीत. ती असूया नव्हती तर दुसरं काय होतं? जगातील तीन गोष्टींबद्दल मला नितांत प्रेम होतं. एक कुरूंचं राज्यपद, दुसरी गदा आणि तिसरी माझे घारे डोळे. प्रसंगी मी माझी गदा आणि माझं राज्यपद यावरच माझं प्रेमही दुय्यम मानलं असतं. पण माझ्या घाऱ्या डोळ्यांचा अभिमान मला सोडता येण्यासारखा नव्हता. राजवैद्यांनी सांगितलेलं असतं की युवराज दुर्योधन, तुझे डोळे the less तर महाराज धृतराष्ट्रांना दृष्टी लाभण्याचा संभव आहे. तर? तर मी त्यांना उत्तर दिलं असतं की वैद्यराज, माझे डोळे लाभल्यानंतरच महाराजांना दृष्टी लाभणार असेल तर निरुपाय म्हणून मी ते देईनही.
पण ज्या क्षणी मी ते देईन त्या क्षणीच दुसऱ्याच हातानं मीच माझं मस्तक धडावेगळं केलेलं असेन. कारण डोळे उणे दुर्योधन म्हणजे केवळ एक लाकडी ओंडका. माझं जे काही व्यक्तिमत्व आहे ते माझ्या डोळ्यात आहे आणि म्हणूनच माझ्या घाऱ्या डोळ्यांचा मला अभिमान आहे. सार्थ अभिमान आहे. माझे डोळे मला प्राणप्रिय आहेत. मी कुरूंचा सर्वात ज्येष्ठ राजपुत्र होतो. म्हणूनच युवराज होतो. हस्तिनापूर अवघ्या आर्यावर्ताचं नाक आज माझ्या हातात होतं. माझ्या सेवेसाठी झंझावाती वायूलाही लाजवतील असे रथ होते. युवराजानं रथ उडवायचे नाहीत तर मग कुणी? हस्तिनापुरातल्या गगनचुंबी डौलदार आणि विलासी वास्तू माझ्या वास्तव्यासाठी होत्या. वाटेल त्यावेळी मिष्टान्न भोजन शक्य होती. अगदीच कंटाळा आला तर मला मनविनोदन करण्यासाठी अप्सरांनाही खाली पाहायला लावतील अशा लावण्यसंपन्न नर्तिका, गणिका, गायिका माझ्या राजकक्षात होत्या. माझ्याविरुद्ध आवाज लावण्यसंपन्न नर्तिका चढून बोलण्याचं धैर्य कुणी केलं असतं तर त्याला ठेचून काढण्यासाठी ज्येष्ठ राजपुत्र म्हणून, युवराज म्हणून माझ्या हातात कुरूंचा विख्यात राजदंड होता. कारण हस्तिनापुराचा उद्दाम स्वामी मीच होतो. मला एक दोन नव्हे तर चांगले नव्याण्णव बलशाली बंधू होते. शकुनी मामांसारखे कुशल आणि बुद्धिमान नातेवाईक मी माझ्याभोवती मला हितकर राजपरमा राजपरामर्श देण्यासाठी गोळा केले होते. शिवाय कुरूंचे जुने जाणते राजनीतिज्ञ कनक होतेच. माझा प्रत्येक शब्द झेलण्यासाठी अमात्य वृषवर्मापासून सामान्य सेवकापर्यंत एक अतूट दुव्यांची प्रचंड साखळीच्या साखळी तयार होती. वडील अंध असल्याने आणि पितामह वृद्ध असल्यानं हस्तिनापूर राज्याची सर्व सूत्र खऱ्या अर्थानं जवळजवळ माझ्याच हातात एकवटली होती. <clears throat> हस्तिनापुराचा राजदंड गेली जवळजवळ सतरा वर्ष माझ्याच हातात होता. अतिशय निकटवर्ती असलेले माझे कर्णासारखे मित्र मला कधीकधी धैर्यानं विचारीत, दुर्योधना, काय केलंस तू या सतरा वर्षात? पण ते विसरत होते की कुरूंच्या या अफाट राज्याच्या दृष्टीने हा सतरा वर्षाचा काळ म्हणजे अगदीच नगण्य आहे. आज जवळजवळ सतरा वर्ष मी माझ्या जीवाचा कुरूंची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी आटापिटा केला होता. तरीही हे लोक म्हणतच होते की तू अनिर्बंध वागलास. असंच जर असेल तर मीही म्हणतो की होय, मी अनिर्बंधच वागलो. काय म्हणणं आहे तुमचं त्याबद्दल? मला कुणाचे बंध असण्याचं कारण तरी काय?
हे राज्य कुणी मिळवलं? माझ्या पूर्वजांनीच ना? मग त्यांचा वंशज असलेला मी असा वागलो तर त्यात काय चूक आहे? माझ्या भविष्यात काय आहे याची धास्ती बाळगण्याचं मला मुळीच कारण नव्हतं. भविष्यात काय आहे ते भविष्य ठरवेल. या हस्तिनापुराचं काय होईल, या आर्यावर्ताचं काय होईल? पण मी मात्र हा असाच वागणार, कारण मी भूत आणि भविष्य दोन्हीही काळ जाणीत नाही. मला माहीत आहे तो केवळ धगधगता वर्तमान काळ. आणि या वर्तमानात विरोधक म्हणून पांडवांची मला जी एक दूरस्थ भीती वाटत होती तीही मी कुशलतेनं कमी केली होती. कारण महापराक्रमी, बलाढ्य आणि सूर्यासारखा तेजस्वी कर्ण सर्वस्वी आज माझ्या बाजूला होता. त्याचा एकमुखी कौल आज माझ्याच पक्षाला होता. जरी पराक्रमी असला तरी भोळा भाबडा आहे तो. त्याला सर्वजण सारथी म्हणत, हीन म्हणत. पण ज्या ज्या वेळी मी त्याला पाहिलं होतं त्या त्या प्रत्येक वेळी तो एक सूतपुत्र आहे हे मला कधीच पटलं नाही. सारथ्याच्या अंगी एवढा पराक्रम कसा असेल? सारथ्याच्या कानात तेजोवलय फेकणारी हिरण्यवर्णाची कुंडलं असतील का? तो कुणीतरी उच्च कुलातला राजपुत्रच होता. पण त्याला स्वतःला माहीत नसावं की आपण कोण आहोत ते. माझा तर्क जर खरा असेल आणि त्याला जर उद्या त्याचं खरं स्वरूप कळलं तर छे, कल्पनाही करवत नाही की मग या कुरूंचा युवराज म्हणून मिरवणाऱ्या दुर्योधनाची काय अवस्था होईल. आपला जीव शंख शंखकंठस्थ मित्र म्हणून त्या वेडानं आपलं जीवन, सर्वस्व, ध्येय, भवितव्य सर्व काही माझ्या हाती सोपवलं आहे. अगदी निर्भयपणे मला तो आपला मित्र आणि हितकर्ता मानतो. वेड्या कर्णा, या दुर्योधनाला पुरता ओळखायला तुला फार दिवस लागतील. कदाचित कदाचित स्वतःच्या अंतापर्यंतही तुला त्या त्यासाठी डोळ्यात जीव आणून वाट पाहावी लागेल. कारण आज तू माझ्या मुठीत आहेस. मी तुला अंगदेशाचा राजा केला आहे. अनेक दिवस सारथी म्हणून या हस्तिनापुराच्या कुठल्यातरी कोपऱ्यात खितपत पडलेला तुला मी केवळ मीच स्वातंत्र्याचे किरण दाखविले आहे. कदाचित तुला तुझ्या जीवनापर्यंत कधी शक्य झालं नसतं असं राज्य मी तुला मिळवून दिलं आहे. तुला स्वतंत्र केलं आहे. <clears throat> आता यापुढं मी सांगेन त्याचप्रमाणे तुला वागावं लागणार आहे. नाही वागलास तर आतल्या आत धुसमत धुमसत तुला जळून जावं लागेल. पण माझी आता पुरेपूर खात्री झाली आहे की तू माझ्या विरुद्ध आता कधीच आणि काहीच बोलणार नाहीस.
कारण मी तुला राजा केलं आहे. एका सारथ्याला एक स्वतंत्र देशाचा राजा केलं हीच माझी थोर पुण्याई आहे. या पुण्याईच्या जोरावर मी आता तुझा हवा तसा वापर करीन. कर्णा, तू म्हणजे आज तरी या दुर्योधनाच्या गोठ्यात बांधलेली एक निरुपद्रवी गाय आहेस. गाईला एकच माहीत असतं आणि ते म्हणजे आपल्या मालकाला दूध देणं. गरीब गाय आपल्या धान्यावर कधीच शिंग उगारीत नसते, हे अनुभवानं मला पक्कं माहीत आहे. कर्णा, आज तरी तू या कुरुक्ष कुरुश्रेष्ठ दुर्योधनाच्या दारात केवळ असाच आहेस. तुला वाटत असेल की तुझ्यावरचं माझं प्रेम उफाळून उतू जात आहे आणि म्हणून मी तुला साथ देतो, पण अगदी चूक आहे ते. मला त्या पांडवांचा काटा काढायचा आहे. या कामी तुला मला उपयोग होणार आहे. महाराज पांडूंचे आपण पुत्र आहोत असं ते वारंवार म्हणतात. <clears throat> म्हणजे काका, महाराज पांडू पराक्रमी होते, शत्रुतापन होते, दिग्विजयी होते, हे सगळं मीही मान्य करतो. त्यांच्याबद्दल माझ्या मनात आजही नितांत आदर आहे. पण त्यांनी हस्तिनापूर का सोडलं हे ज्यांना माहीत असेल ते सुज्ञ लोक तरी निश्चित मान्य करतील की पांडव हे महाराज पांडूचे पुत्र असू शकणार नाहीत. महाराज पांडूंना किंदम ऋषींनी एका भयानक शाप दिला होता. त्यांना त्या शापामुळं मुलं होणं शक्यच नव्हतं. मग हे पांडव त्यांचे कसे? ते महाराज पांडूचे पुत्र नव्हते हे एकदा नक्की झाल्यानंतर त्यांना आम्ही पांडव असं तरी का म्हणावं? फार तर ते कौंतेय आणि माद्रीय म्हणवून घेण्याला पात्र होतील. आणि असं असेल तर त्यांनी स्वतःच्या राज्याच्या प्राप्तीसाठी मथुरेला जाऊन श्रीकृष्णाबरोबर भांडण किंवा मद्र देशाला जाऊन शल्याशी भांडावं. इथं या हस्तिनापुरात ते उद्धत अधिकारानं आपलं तोंड का खुपसत आहेत? आमच्या प्रिय पांडू महाराजांचं काय झालं ते एक महान आश्चर्यच आहे. महाराज कसे वारले हे कुणीच सांगत नव्हतं. राजमाता कुंतीकडून बघूनच केवळ त्या सर्वांना या राजवाड्यात आश्रय दिला. जिथं जिथं चाललेलं त्यांचे सगळे लाड आजवर आत्यंतिक संयमानं मी सहन केले. वास्तविक गुरु द्रोण कौरवांचे राजगुरू. त्यांनी आम्हाला अधिक जिव्हाळ्यानं वागायला हवं होतं. पण युद्धशालेत गायीच्या मागून वासरू फिरतं तसं गुरु द्रोणांच्या मागून फिरणारा अर्जुन मी नेहमी पाहिला आहे. नको तिथं तोंड खुपसणं, सर्वांनाच उपदेशाचे घोट पाजणारा युधिष्ठिर मी पाहिला आहे. <clears throat> नेहमी पोवायला म्हणून नगराबाहेरच्या तळ्यात नेऊन माझ्या चार चार भावांना पाण्याखाली बुडवून त्यांना अर्धमेलं होईपर्यंत पाण्यातच कोंडणारा रानगट भीम मी पाहिला आहे. ते पाहताना मला काय वाटलं असेल याचा कुणीतरी आणि कधीतरी विचार केलाय का? गेली बारा वर्ष माझ्या मनाचा अग्नी त्यांच्या असह्य अरेरावीनं नुसता धुमसत आला आहे.
जिथं तिथं पांडव पांडव म्हणजे काय देव आहेत? आणि असलेच तर त्यांनीही त्यांनाही मी दाखवून देईन की देवांनासुद्धा नाक घासायला लावणाऱ्या महाराज नहुषांचा मीही वंशज आहे. कारण ते पांडव अलीकडं हस्तिनापूरच्या सिंहासनावर सरळ सरळ आपला अधिकार सांगू लागले आहेत. तो युधिष्ठिर तर पक्का खालमुंडी पाताळधुंडी आहे. तो माझ्यापेक्षा वयानं ज्येष्ठ आहे असं सर्वजण म्हणतात. त्याला प्रमाण काय? त्याचा जन्म तर अरण्यातला. शिवाय लाक्षागृहाच्या दुर्घटनेनंतर हस्तिनापुरानं मला युवराज मानलंय त्याचं काय? राज्य कुणाचं? कौरवांचं. ज्येष्ठ कौरव असल्यामुळं माझे पिता धृतराष्ट्र यांचं. ते अंध असल्यामुळं मिळालं त्यांचे कनिष्ठ बंधू पांडूंना. ते शापदग्ध झाल्यामुळे वनात गेले. विश्वस्त म्हणून धृतराष्ट्रांना नेमून. पांडूंना शापामुळेच पुत्रप्राप्ती होणे शक्य नव्हतं. त्यासाठीच तर मनावर संयम मिळवण्यासाठी ते वनात गेले. तिथं त्या शापामुळे ते वनातच वारले. पांडूच्या पश्चात माझे वडील धृतराष्ट्र यांचंच हे राज्य नाही का? कारण कौरव या कौतेयात कुरु म्हणून कौरवच ज्येष्ठ आहेत. पांडूच्या पश्चात आता हस्तिनापूरचं राज्य त्यांचंच आहे. आणि खरं तर ज्येष्ठ गौरव कौरव म्हणून माझंच आहे. मागत होते मात्र मान वर करून ते कुंती आणि माद्रीच्या पापाचे पुत्र. कारण माझं मन नेहमी मला सांगत होतं की पांडव हे महाराज पांडूचे नव्हतेच. फार तर कुंतीचे आणि माद्रीचे पुत्र असतीलही. पण एवढ्या जोरावरच ते कुरूंच्या सिंहासनावर बसण्याची गोंडस स्वप्न रंगवीत असतील तर ते माझ्या मते महामूर्ख आहेत. वळचणीच्या सांडपाण्याला कोणीच कधी गंगेचं पवित्र जल मानीत नाही. ओढ्याकाठी इतस्ततः वाढलेल्या रामे रामेटाच्या खुरट्या झुडपांवरची विरविरीत फुलं प्राजक्त म्हणून कोणीच कधी देवाच्या पवित्र मूर्तीवर चढवीत नाहीत. रस्त्यावरच्या गारगोट्या आकाशातल्या तारका बनून कधीच चमकत नाहीत. वडाच्या झाडावर बसून भर उन्हात केविलवाणी कावकाव करणाऱ्या काळ्याकुट्ट कावळ्याला उंच शिखरावर बसणाऱ्या पक्षीराज गरुडाची कधीच सर येणार नाही. काय व्हायचं असेल ते होवो, पण जोपर्यंत हा बलशाली कौरव दुर्योधन जिवंत आहे तोपर्यंत तो काहीही करील, पण पांडव म्हणवून घेणाऱ्या त्या पापी पंचकडीला तो कुरूंच्या पवित्र आणि प्राचीन राजसिंहासनाला कधीच शिवूसुद्धा देणार नाही. आणि त्यासाठीच कर्णा मी तुला एक प्रभावी शस्त्र म्हणून जवळ केलं आहे. तसा स्पर्धेच्या संस्मरणीय दिवशीच मी निर्धार केला होता. केवळ यासाठीच त्या दिवशी प्रचंड जनसमुदायासमोर अंगदेशाचं राज्य देऊन त्या पराक्रमी कर्णाला मी कौशल्यानं माझ्या पक्षाकडं वळविलं आहे. कर्ण हा एकच असा योद्धा आहे की तो जो अर्जुनापेक्षाही काकणभर वरचढ आणि अनेक सद्गुणांमुळं श्रेष्ठ आहे. आखाड्यात त्यानं ते निर्विवादपणे सिद्धही केलं आहे. त्या दिवशी कर्णाच्या कुश कुश कुलशील कुलशिलाबद्दल तो भीम मध्येच उठून जे काही बोलला तो बोलला नसता तर अर्जुन या जगात अस्तित्वातही राहिला नसता. युद्धात कर्णानं त्याच्या बरगड्याच चिपल्या असत्या. आणि म्हणूनच कर्णाचं सूर्यफुलासारखं चमकणारं पिवळसर सोनेरी अंग हीच आता माझी अभेद्य ढाल बनली आहे. कौशल्यानं मी ती वेळ पडेल तेव्हा पुढं करणार आहे. कर्ण खराच भोळा आहे. ज्याला तो आपलं मानतो त्याच्यावर तो विशुद्ध प्रेमच करतो. मलाही त्यानं आता आपलं मानलं आहे. वेड्या कर्णा, तू अंगराज करून, स्वतंत्र करून जो मनाचा मुकुट मी मोठ्या प्रेमानं तुझ्या मस्तकावर चढविला आहे, त्याच्या कोंदणात एक प्रकाशमान असा लाल रंगाचा हिरा आहे असं मी तुला भासविलं आहे. वास्तविक तो हिरा नाहीच. तो आहे एक धगधगीत अंगार. माझ्यावरील तुझ्या भाबड्या श्रद्धेचा तो अंगार आहे अंगार. तू प्रेमानं मस्तकी धारण केलेला, मी माझ्या हातांनी बसविलेला.